पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजीचा दिवस सिंह राशीच्या व्यक्तींसाठी एक अत्यंत महत्त्वाचा, मानसिकदृष्ट्या संवेदनशील आणि आध्यात्मिकदृष्ट्या जागरूकता वाढवणारा आहे. आज मंगळवार असून पुत्रदा एकादशी आणि मंगळागौरी पूजन या दोन महत्त्वाच्या सणोत्सवांचा संगम झालेला आहे. या दोन्ही सणांचा सिंह राशीच्या जीवनावर आणि मानसिकतेवर विशेष प्रभाव जाणवेल. पुत्रप्राप्तीच्या इच्छेने एकादशीचे व्रत करणाऱ्या विवाहित महिलांसाठी तर मंगळागौरी पूजन हे सौभाग्य आणि दीर्घकालीन वैवाहिक सुखासाठी पूजले जाणारे अत्यंत पवित्र पूजन आहे. विशेषतः स्त्रियांना या दिवशी संकल्पपूर्वक पूजन करणे अनिवार्य आहे, परंतु सिंह राशीच्या पुरुष जातकांनीही आपल्या पत्नीच्या मनोकामनेची पूर्तता होण्यासाठी, आपल्या घरातील स्त्रियांच्या आरोग्यासाठी तसेच भावी पिढीच्या कल्याणासाठी आजचा दिवस उपासनेने व्यतीत करावा. ग्रहस्थितीकडे नजर टाकल्यास आज सिंह राशीच्या व्यक्तींवर सूर्याची दृष्टी अत्यंत प्रभावी आहे, कारण सूर्य स्वतः सिंह राशीत संचार करत आहे. सूर्य आपल्या मूळ त्रिकोण राशीत असल्याने सिंह व्यक्तींना आत्मविश्वास, नेतृत्वशक्ती, सामाजिक सन्मान आणि अधिकार प्राप्त होण्याच्या संधी आज निर्माण होतील. मात्र याच राशीत बुधाच्या संचारामुळे विचारांची स्पष्टता कमी होण्याची, संवादात अहंकार किंवा गैरसमज निर्माण होण्याची शक्यता आहे. मंगळ आज चौथ्या स्थानात आहे आणि मंगळवार असल्यामुळे मंगळाचे प्रभाव अधिक तीव्र जाणवतील. कुटुंबातील वडीलधाऱ्या व्यक्तींचे मत न घेता निर्णय घेण्याची चूक आज त्रासदायक ठरू शकते. याशिवाय शनी अजूनही सप्तम स्थानात असल्यामुळे वैवाहिक जीवनात कटुता, द्वंद्व किंवा अंतर वाढू शकते. याला कारणीभूत ठरणारे लोक बाहेरचे असतील, जे तुमच्या वैयक्तिक नात्यांमध्ये भांडणे किंवा गैरसमज पसरवत आहे. सिंह राशीच्या जीवनात सध्या एक काळ असा सुरू आहे की जिथे तुमच्या यशामुळे, प्रगतीमुळे आणि स्वाभाविक तेजामुळे काही लोक तुमच्या विरुद्ध कट रचत आहे. हे शत्रू फारसे स्पष्टपणे समोर येणार नाही, पण त्यांच्या हालचालींचा परिणाम तुमच्या प्रतिष्ठेवर होऊ शकतो. काहींना बदनामीचा, काहींना मानहानीचा, तर काहींना चुकीच्या आरोपांचा सामना करावा लागू शकतो. विशेषतः कामाच्या ठिकाणी तुमच्या विरुद्ध ईर्ष्येने प्रेरित काही सहकारी तुम्हाला बदनाम करण्यासाठी किंवा प्रकल्पातून दूर करण्यासाठी गुप्त रणनीती रचत आहे. काही ठिकाणी तुमचं काम चोरलं जाण्याची शक्यताही असते.
तुम्ही जर व्यावसायिक असाल तर भागीदारीमध्ये विश्वासभंग किंवा आर्थिक फसवणूक होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे आज कोणत्याही प्रकारचा करार करताना दस्तऐवज नीट वाचणे, आर्थिक व्यवहारात पुरावे ठेवणे आणि कुणावरही आंधळा विश्वास न ठेवणे हे अत्यावश्यक ठरेल. आजच्या दिवशी तुम्हाला तुमच्या आत्मबलाचा, संयमाचा आणि जागरूकतेचा कस लागणार आहे. या पार्श्वभूमीवर पुत्रदा एकादशीचे व्रत हे मनाला स्थिरता, इच्छाशक्ती आणि संयम देते. जर तुम्ही व्रत करणार असाल तर सकाळपासून निर्जल राहून संध्याकाळी विष्णूच्या पूजनात सहभाग घ्या. नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात या मंत्राचा जप करून मनाची स्थिरता साधा. दुसरीकडे मंगळागौरी पूजन हे स्त्रियांना आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सौभाग्य वृद्धीसाठी खूप लाभदायक आहे. यामध्ये खास करून स्त्रियांनी सोळा प्रकारच्या सौंदर्य वस्तू गौरी मातेला अर्पण करून एकसूत्री मनोभावे आरती करावी. या पूजांमुळे घरातले ताण कमी होतील, कुटुंबात समजूतदारपणा वाढेल आणि एकात्मता अनुभवता येईल. आज आर्थिक घडामोडी या तुमच्या संयमावर अवलंबून असतील. खर्च वाढण्याची शक्यता आहे, विशेषतः घरातील कामकाज, पूजासन यासाठी जास्त खर्च होऊ शकतो. काही जणांना गुंतवणुकीसाठी नवे प्रस्ताव येतील, पण ते आकर्षक भासत असले तरी त्यामागे असलेला धोका ओळखणं आवश्यक आहे. कोणत्याही मोठ्या आर्थिक निर्णयापूर्वी आज दिवस थोडा सावरून घ्यावा. खासकरून सोनं, जमीन किंवा वाहन खरेदीची इच्छा असल्यास ती पुढे ढकलणं हितावह ठरेल. परंतु जुन्या थकबाकी वसूल होण्याची शक्यता असल्यामुळे आर्थिक गती काही प्रमाणात सुधारेल. आरोग्याच्या दृष्टीने मंगळाचा प्रभाव तुम्हाला मानसिक चिडचिड, रक्तदाब वाढणं, डोकेदुखी, डोळ्यांचे विकार, गॅस किंवा जळजळ यासारख्या त्रासांना कारणीभूत ठरू शकतो. मानसिक अस्वस्थता जास्त असल्यास ध्यान, प्राणायाम आणि शांत संगीताचा वापर करा. शक्य असल्यास आजच्या दिवशी पाटावर बसून आहार घेणे, आहारात पचण्यास हलकी आणि सात्विक पदार्थ घ्यावे. लसूण, कांदा, मांसाहार, मद्य आणि तळलेले पदार्थ टाळावेत. एकादशीचा उपवास केल्यास शरीरातील दोष दूर होतात आणि मन निर्मळ राहते. दाम्पत्य जीवनात आज संभ्रम, राग आणि अविश्वास निर्माण होऊ शकतो. यासाठी संवादाला प्राधान्य द्या. आपल्या जोडीदाराच्या बोलण्यामागे भावना समजून घ्या. प्रत्येक गोष्टीत उत्तर देण्याऐवजी ऐकण्याचा प्रयत्न करा. जर नात्यात मागील काही दिवसांत कटुता आली असेल तर आजचा मंगळागौरी पूजेचा योग आणि एकादशीचा दिवस एक नवी सुरुवात होण्यासाठी उत्तम आहे.
तुम्ही दोघंही शांत मनाने एकत्र पूजा करा, एकत्र जेवण घ्या आणि आजचा दिवस परस्पर समजुतीत घालवा. आजच्या दिवशी शत्रूंचा त्रास कमी करण्यासाठी किंवा त्यांच्या कटांना निष्प्रभ करण्यासाठी कालभैरव किंवा दुर्गेची उपासना प्रभावी ठरते. क्ली दुर्गाई नमः किंवा कालभैरवाय नमः या मंत्राचा जप अकरा वेळा करून नारळ अर्पण करावा. घराच्या मुख्य दरवाजाला गंध, फुले आणि तुळशीच्या पाने लावून उजव्या हाताच्या अंगठ्याने गंधाचा टिळा लावल्यास निगेटिव्ह शक्ती घरात प्रवेश करत नाही. आजच्या दिवशी झोपेच्या आधी गायीच्या तुपाचा दिवा लावून विष्णुसहस्रनाम किंवा भगवती स्तोत्र पठण केल्यास मन अधिक शांत होईल. या दिवशी काही सिंह राशीचे लोक जे न्याय, न्यायालयीन प्रक्रिया किंवा कर्ज संबंधित बाबींमध्ये अडकले आहेत, त्यांना थोडीशी दिलासा मिळू शकतो. पण हा दिलासा तात्पुरता असून पूर्णपणे सुटकेसाठी तुम्हाला अजून संयम, समर्पण आणि शिस्त राखावी लागेल. परिश्रम करत राहिल्यास येणाऱ्या काही आठवड्यात या प्रकरणांचा सकारात्मक शेवट होईल. आजचा दिवस सिंह राशीच्या व्यक्तींनी एक व्रत, एक साधना आणि एक अंतर्मुखता म्हणून स्वीकारावा. जेव्हा जीवनात गोंधळ, चक्रव्यूह आणि कट कारस्थानं वाढतात, तेव्हा तेव्हा आतमध्ये अधिक स्थिर आणि प्रकाशमय होणं हीच विजयाची दिशा असते. एकादशी, मंगळागौरी आणि मंगळवार या तिन्हींचा प्रभाव मिळून आजचा दिवस तुमच्यासाठी चिंतन, कृती आणि परिवर्तन यांचा योग घेऊन आला आहे. या दिवशी सिंहासारखीच तुमची छाया रुबाबदार पण शांततेने भारलेली असावी, कारण तुमच्या शांततेनेच तुमच्यावर चाललेले कट निष्प्रभ होतील. जर हे आजचं सिंह राशीचं सविस्तर राशी भविष्य तुम्हाला मार्गदर्शक ठरलं असेल तर आमचा चॅनेल अवश्य सबस्क्राईब करा. दररोजचे सखोल राशी भविष्य, सणांची माहिती आणि उपाय यासाठी आमच्यासोबत जोडलं राहणं तुम्हाला जीवनात सकारात्मक ऊर्जा देईल. आजचा विचार, शक्ती त्याला म्हणतात जी संकटातही शांत राहते आणि शांततेला तडा देणाऱ्या शत्रूंना दुर्लक्षित करत फक्त यशाकडे वाटचाल करत राहते. शुभम भवतु.